Happy birthday to you, happy birthday to you. तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Hello, happy birthday.
आमच्या पप्पांना वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा. पप्पा ते येत आहे तुमच्याकडे, पण एक सांगू का, त्यांना आलाय ताप. तिथं आले ना तर कंपनीतला काय घ्या हातात, तिथनच घरी पळवा.
तुझा उपवास आहे का नाही?
माझा उपवास आहे हे काय खाऊन पिऊन उपवास आहे माझा.
काय चाललंय बघा. आज गोकुळाष्टमी, खिचडी खायची चालले, खाऊन पिऊन उपवास. अगोदर खारी खाल्ले ना, अगोदर खारी.
हो.
मम्मी बघा आमच्या गावावरनं. मम्मी तुझा आहे का नाही उपवास?
शर्मा गई.
तुझा आहे का नाही उपवास?
मग माझ्या आहे.
पप्पांना विश केलंस का नाही बड्डेच्या?
काय देणार बाबा माझं.
फोन कर ज्योती, तुला फोन लावून दे ना, विश करू दे.
कशाला?
विश कर की.
बोला की हॅपी बर्थडे म्हणा की पप्पाला. वर्षात एकदा येतो बर्थडे त्यांचा.
हॅपी बर्थडे म्हणा काय त्यांचं.
हॅपी बर्थडे
तिथं तिथं जाऊन बोल.
Hello, happy birthday. हा, Happy birthday.
हॅपी बर्थडे बायको.
दिलं की मम्मीनं खिचडी भरून आज गोकुळाष्टमीची. असू दे, आता येतो घेऊन.
शेंगा दिल्या त्याने, खिचडी दिल्या, खावा.
Hey guys, very good morning. आणि कसं काय मंडळी, स्वागत आहे सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सगळे खूप छान, मजेत, मस्त असाल. तर गाईज, आज आहे 15 August 2025, म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं तो दिवस. सो तुम्हाला सर्वांना पहिल्यांदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. सो मित्रांनो, <clears throat> आता चाललोय बघा मी कामावरती, तो बघू शकता आता MIDC कॉर्नरला आहे इकडे. आणि सो पप्पांचा अजून टिफिन द्यायचा आहे आपला, पप्पांचा टिफिन वगैरे घेतलेला आहे मी आणि आत्ताच घरातून निघून आलो. तर मित्रांनो, माझी तब्येतसुद्धा थोडी डाऊन आहे 2 दिवसापासून, कारण थंड पाण्याने आंघोळ केले आणि थंड पाणी पिलं, त्याच्यामुळे सर्दी डोकं एकदम जाम झालं आहे. तुम्हाला आवाजावरून माझ्या ओळखत असेल, तरी पण मी कामावर चाललो आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणत असेल की आता शुक्रवार, शनिवार, रविवार अशा सर्वांना सुट्ट्या आहेत नाही का कंटिन्यू, तर तुला सुट्टी का नाही? तर मित्रांनो, आपलं काम आहे हॉटेल लाईनचं आणि हॉटेल लाईनला विषय काय असतो की ज्यावेळी तुम्ही सण साजरे करताना त्या दिवशी आम्हाला कामावरती जावं लागतं. आणि ही फील्ड अशी आहे मित्रांनो की तुम्हाला सुट्टी वगैरे हा प्रकार नसतो. जेव्हा तुमचं काही इमर्जन्सी काम असतं किंवा प्रॉब्लेम काय आला इमर्जन्सी, त्यावेळी तुम्ही सुट्टी घेऊ शकता नाही का. सो आता बघा चाललोयच मी कामावरती, म्हणलं जाता जाता पप्पांचा टिफिन पण द्यावं. आणि गाईज, आज खरंच म्हणजे आणखी खूप आनंदाचा दिवस आहे. सो माझ्या पप्पांचा आज आहे वाढदिवस, म्हणजे 15 August दिवशी. तर पप्पांना मी आणि ज्योतीने किंवा मम्मीने सकाळी ऑलरेडी फोन करून विश केलेलंच आहे. सो आता मी कामावरती जाणार आहे आणि पप्पांना विश वगैरे करणार आहे. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. सो आज एकदम बेधडक कॉन्फिडेंटली ब्लॉग बनवतोय मी, कारण आता आपल्या आसपास आजूबाजूला माणसं वगैरे जात आहेत, पण काय प्रॉब्लेम नाही, काय फरक पडतो आपल्याला नाही का. तर चला मित्रांनो, आता पप्पांच्या जवळ जाऊया आपण आणि त्यांना विश करूया.
गाईज, मी रोज या रस्त्याने जातो, रस्ता एवढा ट्रॅफिकने भरलेला असतो ना, काय सांगू तुम्हाला. आणि आज बघा पूर्ण एकदम मोकळा मोकळा, मी एकदम बिंदास जाऊ शकतो नाही का. तर गाईज, मी आता पोहोचलेलो आहे पप्पांच्या कामावरती. हे बघा, आता पप्पा येतील हॉर्न वाजवल्यावरती. बघा, हॉर्न वाजवलं की बरोबर त्यांना कळतं मी आलोय म्हणून. हे बघा पप्पा आले. चहा पिला का नाही?
चहा आहे फक्त आता सगळं बंद आहे.
काय म्हणताय बाकी?
काय
बड्डे आहे तुमचा आज, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
चल कामावर गेलायस बाळा?
काय म्हणताय?
अरे बाळा सोन्या माझं थांबायचं.
<coughs> जातो परत, सुट्टीच घ्यायची.
आजार आहे म्हणलं, आजार आहे म्हणलं.
सकाळी मला हातरून उठू सोडत नव्हतं माहिती आहे का, कारण तब्येत माझी डाऊन आहे.
तिकडे जाऊन झोपलाय म्हणलं, तिथं येशील म्हणलं.
चालतंय, काय म्हणताय बाकी?
काय नाही बघ.
छुटकीनं तुम्हाला विश केलं म्हणलं सकाळी, खरं
सकाळ सकाळी का माझ्या नातीने मला मी हातात एवढीशी अशी अशी पप्पी घेतली.
आहे का? झोपले होते आता, मी पण जास्त त्या जवळ नाही गेलो, म्हणलं तब्येत नाही का बरे नाही, जामच झालं हो. तर मित्रांनो आज आमच्या पप्पांचा आहे वाढदिवस, तर त्यांना वाढदिवसाच्या पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा. त्यांचा आजचा दिवस आनंदात आणि खुशीत जावो. आज पप्पा मला देणार पार्टी, देणार का नाही पार्टी बिर्टी काय?
बस चुटकीला द्यायची पार्टी तर
चुटकीला तरी पार्टी, आम्हाला नाही. तर चुटकीचा सकाळ सकाळी पप्पा हाताची पा घेऊन आले आहे ना, चोरून चोरून का दिली? जागे होते, जागे होते.
जागी होते तिचीच पोरीनं हे केला हातात हात ना.
हा का, चालतंय. चला मित्रांनो, आता चाललोय मी कामावरती. पप्पांना विश वगैरे केले, आता बघूया संध्याकाळी कसं काय नियोजन असतंय.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सगळे? Happy independent day. आज तुम्हाला स्पेशल माणसांची भेट करून देणार आहे. आज आलेले आहे छुटकीचे काका आणि मावशी. तुम्हाला दाखवते आणि भेटवते त्यांच्याशी. हे बघा छुटकीचा काका आणि तिची मावशी. हाय हनी, हाय बोलो. ए भजिया. आता आम्ही केलेला आहे चहा आणि हे खारी टोस्ट वगैरे तिने मुंबईवरनं आणलेलं आहे, कारण मला आवडतं. आम्ही तिकडे गेल्यावर जेवत नाही, फक्त हेच खातो <laughs> कारण हेच आवडतं आम्हाला.
खातो म्हणून सांगायचं. भाकरी नाही देणार ना का?
आता चहा तिनेच केला येऊन बघा. तर आता चहा नाश्ता करतो आणि नंतर जेवतो, मग पुढे तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
पाणी आणू.
तर बघा गायस, चुन्नूला घेतले तिच्या माशीने घेतले म्हणजे खेळवते, आणि तिचा काका काय डोरेमोन बघतोय. डोरेमोन बाळ खेळवायच्या वयात स्वतःचे डोरेमोन बघतोय. वा. आणि इथं बघा माशीचा आणि चुन्नूचं काय चाललंय.
काय चाललंय ग तुम्ही दोघींचा?
काय चाललंय?
बघा कशी बोलते चुनू तिच्याशी.
खाची. हा, कशी बोलते, काय बोलते?
तर बघितला तुम्ही, छुटकी खेळते तिच्या मावशी सोबत. तर तिची मावशी स्पेशल तिला मुंबईवरनं भेटायला आली, कारण डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर ती आली नाही, कारण तिला वेळ नव्हता. तर आता ती आलेली आहे छुटकीला भेटायला आणि छुटकी पण तिच्याशी चांगलं असं घुळमिळली, म्हणजे म्हणतात ना खेळते तिच्यासोबत. आणि तिची मावशी तिच्यासाठी आज काहीतरी स्पेशल करणार आहे, कारण छुटकीचा आहे फर्स्ट इंडिपेंडन्स डे. आता आम्ही जेवायला बसतोय कारण खूप वेळ झालेला आहे. सकाळी आम्ही तुम्ही बघितलं तर आम्ही नाश्ता केलं म्हणून भूक नव्हती. तर बघा इथे भाकरी आहे, इथे कालवण आणि इथे काका काकी, काका काकी नाही मावशी आणि काका. काय करताय रे तुम्ही?
लेसन सोडा.
कसला चुडा?
लेसन सोडा.
लेसन. तर बघा गायस आम्ही काय खातोय. ही आहे घेवड्याची भाजी आणि भाकरी आणि हनीने आणलेले चिप्स. ऍक्च्युली हिचं नाव आहे हनी आणि हे अजय. तर आम्ही हिचं नाव हनीफा आहे, पण आम्ही लाडाने हनी म्हणतो. हॅलो गायस, बघा आम्ही काय करतोय. हे बघा, आज आहे घरात सगळ्यांचा उपवास, त्याच्यामुळं आज तर व्हेजच खाणार आहे. हे काय आहे मम्मी?
राजमा.
राजमा बनवतोय आज, राजमा आणि तांदळीची भाजी. तर हॅलो गायस, आज तुम्हाला आम्ही सकाळी सांगितलेलं आमच्या पप्पाचा बर्थडे आहे, तर आम्ही छोटासा सेलिब्रेट करतो आहे. सगळे फॅमिली बघू शकता तुम्ही.
तर गाईज बघू शकता छोटासा केक आणलेला आहे आणि ज्योतीने जाऊन केक आणला जस्ट. आता आम्ही सेलिब्रेशन वगैरे करणार आहे छुटकी सोबत आहे ना पप्पांच्या बर्थडेचं. तर चला करा चालू वगैरे.
मम्मीला स्टार्ट करू दे.
मम्मी ये चल.
असं शिकवते लाव का?
हा तिकडूनच लाव, तिकडूनच लाव
इथनं लावा
त्या पिल्लूला.
मला कशाचा कुंकवाचा लाव.
तुला घेऊ का मग?
हो
लाव कुंकवाचं लाव, लांब असं. आपण बर्थडे येईल. थोडीशी मम्मी दोन दाणं टाकलं तरी चालतं. बस.
ठीक आहे. गाणं म्हण की ज्योती पप्पांच्या बर्थडेचं एखादं.
बर्थडेचा काय बर्थडे? हॅपी बर्थडे वाला.
तुम्ही गेलेला मागच्या वर्षी ह्याला सेलिब्रेशनला कुठे गेला होता? बर्थडेचं काय अॅनिव्हर्सरीचं केलं होतं सेलिब्रेशन?
आम्ही बर्थडेचं केलं होतं. पप्पांच्या बर्थडेला आम्ही बाहेर जेवायला गेलेलो गेल्या वर्षी. आज प्रॉपर एक वर्ष झालं आहे ना पप्पा?
हा 15 August मी नव्हतो इथं.
नाही, तुम्ही साताऱ्याला आणि ते बाहेर निघाले.
दोघांना फोन करायचं.
ते बाहेर आता घेऊन हलवा.
चला या पुढं. नंबर लावलेत बघा इकडं ओवाळणीसाठी.
पहिले टिक्का लगा लाल वाला.
पप्पांना 500-500 रुपये द्या.
मुलांनाच आवडलं
ज्योती, 500 रुपये टाकलीस का ओवाळणी? 500 रुपये टाकलीस का?
काय म्हणता? मी 500 रुपये टाकले. <laughs> आता तुम्ही 5 जण आहे, पप्पांचे फायदाच फायदा अडेल.
आता उतारो, फिर शक्कर खिलाओ.
बाळा किराणा,
मी तू इकडे
सॉन्ग बजाने की चल
बाळा किराणा सगळ्यांना निघाला. ये ये ये.
गाठ गेले.
लपाटे मग.
नाही
केक काटेंगे तब सॉन्ग लगा देंगे.
हा.
पप्पा फुंक मारायची पहिला.
ती बघते मोबाईलकडं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. Video बनते, व्हिडिओ बनते.
काय बाबा
अशांत तोंडाला गावाला.
खाल्ला.
केक कापा, केक कापा.
ए गए टाइम तो मम्मी ने क्या किया, चाकू से काटा, डायरेक्ट चाकू उठा के पापा के. पापा बोलते चाकू भी कोई खाते ही है.
कशी बघते बघ. हे चालतेच होती केक पप्पांना.
चार बच्चे को खिला रहे हो.
पप्पांनी केक स्वतःच काढलाय बघ.
हा तर मम्मी
ज्योती काढून दे.
द्या मम्मी काढून
चुटका काय तर चुटका.
हे घे मम्मी, चला
पुढे चला.
केक से पेट नहीं भरना है, खाना भी खाना.
बाळा थोडा
हाँ हाँ, वही खाना भी खाना ही.
बघ तिकडे तिकडे कसं.
चलो.
सुगंधाला घेतो, मला पण केक चालू दे.
सुगंधा. पूर्वीच्या टाळ सुद्धा भरला नाही, सकाळ ठावणं माहिती नाही.
तर तुम्हाला आमचा छोटासा सेलिब्रेशन कसं वाटलं हे नक्की तुम्ही सांगा. पप्पा कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं.
छान वाटलं.
चांगलं वाटलं ना? ओके.
तर पप्पांना पुन्हा एकदा 15 August वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पप्पा पण आजाद झालेले 15 तारखेला.